प्रति एकर सरकारने पन्नास हजार रुपये तातडीनं द्यावे. त्यासाठी जर सरकारला हप्ते पाहिजे असतील तर किमान पंचवीस हजार रुपये ताबडतोब सरकारने शेतकऱ्यांना दिले पाहिजे. किमान पंचवीस हजार रुपयांचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या पदरी या आठवड्यात दहा दिवसात पडला पाहिजे. दोन हजार आणि तीन हजार आणि चार हजार रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की की शेतकऱ्यांची थट्टा होईल. मराठवाड्यातल्या बहुतेक सगळ्या भागामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेला आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना भेटायला जाऊ, शेतकरी अत्यंत निराशेने या प्रचंड मोठ्या आफताला तोंड कसं द्यायचं या प्रश्नात आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सरकारने तातडीने आता लगेच मदत करावी. सगळ्या भागामध्ये जिथे जिथे शेतकऱ्यांना आम्ही भेटलो जाऊ त्यावेळी त्या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांनी ठोस आता मदत व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. एनडीआरएफची नॉर्म्स पेक्षा पुढे जाऊन आता यावेळी शेतकऱ्याला मदत करणं क्रमप्राप्त आहे. आम्ही सरकारला विनंती करतो, आग्रह करतो की सरकारने देखील नेहमीच्या पद्धतीपेक्षा पुढे जाऊन ही काही सामान्य अतिवृष्टी झालेली नाही. या अतिवृष्टीचा परिणाम बहुतेक सगळ्या मराठवाडा धुवून जाण्यात गेलेला आहे. गावाच्या गावं पाण्याने वेढलेली आहे. पूर्णपणाने जनावरांचं नुकसान आहे. जनावरं वाहून गेलेली आहेत. जनावरं दाव्याला बांधलेली होती ती जागेवरच मृत्युमुखी पडलेली आहेत. शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत. कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतात काही राहिलेलं नाही. घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळं घरातली सगळी संपत्ती, सगळी साधनं, सगळी नादुरुस्त आणि वाहून गेलेली आहेत. अनेकांची भांडी वाहून गेलेली आहेत. पहाटे चार पाच वाजता पाणी काही लोकांच्या घरात शिरलं. मुलं आणि घरातले कुटुंब एवढ्यांनाच बाहेर काढता आलं, बाकीचे सगळं घर वाहून गेलेलं आहे. अशी आज मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सरकारने थोडंसं चार पावलं पुढं नेहमीपेक्षा आलं पाहिजे आणि मराठवाड्यातल्या या अतिवृष्टीच्या या प्रसंगाला शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. आमची मागणी आहे सरकारकडून की प्रति एकर सरकारने पन्नास हजार रुपये तातडीनं द्यावे.
त्यासाठी जर सरकारला हप्ते पाहिजे असतील तर किमान पंचवीस हजार रुपये ताबडतोब सरकारने शेतकऱ्यांना दिले पाहिजे आणि प्रति एकर हे आकडे असावे, प्रति हेक्टरी ही आता भाषा बदलणं आवश्यक आहे, कारण सरकार सामान्य शेतकरी हा एकरात आहे, हेक्टरमध्ये नाही, हे आता लक्षात घ्यावं, कारण शेतकरी लहान शेतकरी आहे सगळा. दुसऱ्या बाजूने ज्या ठिकाणी जमिनी खरवडून गेलेल्या आहेत तिथं एनडीआरएफच्या नॉर्मप्रमाणे त्याच्या हातात काहीच मिळत नाही, पाच सात आठ हजार रुपये मिळतात. आमची मागणी आहे की जमीन ज्या ठिकाणी खरवडून गेल्या, विशेषतः नदी पात्राला लागून असणाऱ्या जमिनी, त्यांना संरक्षण भिंत बांधून त्यांच्या जमिनी पुन्हा भरून द्याव्यात. त्यापेक्षा पलीकडे जाऊन आणखी कुठं जमिनी खरवडून गेल्या असतील तर त्यांना तीस हजार रुपये प्रति एकरी नुकसान भरपाई सरकारने ताबडतोब द्यावी. जनावरांच्या किमती आता एवढ्या वाढलेल्या आहेत की लाख, एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार रुपये चांगली जनावरं मिळतात. त्यामुळं सरकारला मी म्हणत नाही की एक लाख वीस हजार रुपये द्या, पण किमान सरकारने साठ सत्तर हजार रुपये तरी गाई म्हैशी ज्या वाहून गेलेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई जी बाजारभाव आहे त्याच्या किमान साठ सत्तर टक्के तरी रक्कम ही शेतकऱ्यांना ताबडतोबीनं द्यावी. शेळ्या मेंढ्यांच्यासाठी दहा हजार रुपये द्यावे. हे मी यासाठी सांगतोय की आता हा शेतकरी आता जर बसला तर तो पुन्हा पुढची तीन चार वर्ष उठणार नाही. राज्य सरकारचं देखील उत्पन्न त्याच्यावर त्याचा परिणाम होईल. हा शेतकरी जगला पाहिजे आणि पुन्हा तो शेतीच्या कामाला लागला पाहिजे. आम्ही सतत गेले वर्ष दीड वर्ष मागणी करतोय की कर्जमाफी करा. आज सरकार आम्हाला नेहमी मागचे दहा महिने उत्तर देत आले की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू. आता मी राजकीय काहीच भाष्य करत नाही. आमची मागणी आहे की योग्य वेळ ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन कुठली असेल, त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन दुसरी कुठली योग्य वेळ असणार नाही आणि म्हणून संपूर्ण कर्जमाफी सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
तुम्ही अर्थमंत्री होते. राज्य सरकारची परिस्थिती काय असलं की त्यांनी इतकी आहे देईल असं वाटतं?
असं आहे की राज्य सरकारची परिस्थिती अडचणीत असली का नाही हे मला माहीत नाही. साधारणपणे कार्यक्रमाला होणारे खर्च, इव्हेंट्स, रोषणाई आणि सगळे प्रकार बघितले तर सरकारकडे भरपूर पैसे आहेत. सरकारकडे पैसे नाहीत असं आम्हाला म्हणण्याचं आता धाडस होत नाही, कारण एकेका याच्यात एवढी पैसे खर्च करायची आग्रह आहे सरकारचा. सरकारला इच्छा आहे, सरकारकडे पैसे एवढे आहेत की सरकारला खर्च कुठे करू आणि कुठं नाही असं होत आहे, असं इम्प्रेशन जनरली आहे. तिजोरीत काय आहे ते माझ्यापेक्षा राज्याचे अर्थमंत्री महोदयांना जास्त माहिती. पण आता सरकारने स्वतःची परिस्थिती न सांगता जो मायबाप, आपण काय म्हणतो, सरकार हे मायबाप आहे, त्यामुळे मायबापाने मुलांना असं सांगून चालतं का की माझा पगार झालेला नाही, जेवण उद्या जेव, आज तू पावसाने भिजलेला आहेस, कपडे आता नवीन मला आणायचे नाहीये, तू आता तेच कपडे वाळव, असं मुलं ऐकत नाहीत. तर मायबाप सरकार आहे, तर मायबाप सरकारने कुठल्याही अडचणी न सांगता केंद्र सरकारकडे जाऊन मदत मागणे, त्यांच्याकडून मदत आणणे, राज्य सरकारने स्वतःचे बाकीचे खर्च थोडेसे बाजूला ठेवून यात खर्च करणे, हे शेवटी आपला शेतकरी हाच आपला कणा आहे आणि त्याला विसरता येणार नाही असं मला वाटतं.
मात्र तेच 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 अर्थ तेच अर्थमंत्री म्हणतात की पैशाचं नाटक करतायत किंवा पैशाचं सोंग करतायत.
उद्धव ठाकरे यांचं सरकार.
नाही, आता असं आहे की याच्यावर कशावरही मला भाष्य करायचं नाही. का नाही करायचं? तर त्यांनी राजकारण करतो असा आरोप होण्याची शक्यता आहे. ते काय त्यांची कुणाची काय विधानं असतील ती असू देत. आमचं सगळं लक्ष हे विचलित होता कामा नये. आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी. आम्हाला कोण काय भाष्य केलं, कुणी कुठे काय कॉमेंट केले तर आम्हाला काहीच बोलायचं नाही. आमचं म्हणणं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही ताबडतोब मदत द्या आणि किमान पंचवीस हजार रुपयांचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या पद्धती या आठवड्यात दहा दिवसात पडला पाहिजे. दोन हजार आणि तीन हजार आणि चार हजार रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की की शेतकऱ्यांची थट्टा होईल आणि ती टाळावी सरकारने, आणि सरकारने आता थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून ही पैसे द्यावे.